गेल्या काही महिन्यांपासून पुण्याच्या प्रदूषणामध्ये वाढ होत चालली आहे. यात आता पुण्याच्या जलप्रदूषणाने मोठा सहभाग घेतल्याचे समोर येते. पुण्यातील मुळामुठा या नदीवर जलपर्णी वाढल्याने मोठ्या प्रमाणात वाहते पाणी एकाच ठिकाणी थांबत असल्याने संबंधित साठवलेल्या दूषित पाण्यामुळे पुण्यात मोठ्या प्रमाणात मच्छरांची पैदास झाली आहे.
पुण्यातल्या नद्यांमधलं पाणी अत्यंत प्रदूषित आहे, ते स्थिर आहे म्हणजे स्टॅग्नंट आहे आणि त्याच्यामुळे ह्याची ऑरेंज असतील तर ते कदाचित त्यांना it indicates a different thing, पण हे ब्लड रेड इंडिकेट आणि या डेन्सिटीमध्ये जे सापडलं आहे it is a very clear indication की पुण्यातल्या नद्या अत्यंत प्रदूषित आहे. आपलं पूर्ण सांडपाणी काहीही त्याच्यातलं सुएज ट्रीटमेंट होत नाही किंवा इनफ पद्धतीने होत नाही. तर आपल्याला अत्यंत पहिली प्रायोरिटी आहे की पुण्यातल्या नद्यातलं पाणी स्वच्छ करणं.
जलप्रदूषणामुळे निर्माण झालेल्या मच्छरांचे मोठेच्या मोठे वावटळ हे पुण्याच्या मांजरी परिसरामध्ये उठलेले आपल्याला दिसले.
अनफॉर्च्युनेटली अशा एपिसोड्समध्ये PMCवर प्रेशर येणार, ते त्याच्यात परत विडीसाईड टाकणार त्याच्यावरची जलपर्णी हटवण्यासाठी, पण हे फार अत्यंत शॉर्ट टर्म आहेत आणि उलटं त्याचे दुष्परिणाम असे होतील की पाण्याचा pH म्हणजे ऍसिडिक असते हे विडीसाइड्स, त्याच्यामुळे अजून ॲक्वेटिक लाईफ मरणार आणि अजून जैवविविधताची जी अशी साखळी किंवा फूड वेब असं हे सगळं निसर्गाचं नियंत्रण जे असतं ते पूर्ण नष्ट होत चाललंय. आपण नदीकाठी एन्क्रोचमेंट्स आहेत जी अनेक लोकांनी केलेले आहेत आणि PMC देखील एक प्रकारचे एन्क्रोचमेंट करते. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट RFDच्या अंडर ते कॉन्क्रिटायझेशन करतं. त्याच्यामध्ये जे रायपेरियन झोन असते म्हणजे जैवविविधता असते, झाडं झुडपे नंतर गवतं, त्याच्यामध्ये याच किड्यांना मारण्यासाठी त्यांचे दुश्मन म्हणजे प्रिडेटर्स असतात, ते एकमेकांना इकॉलॉजिकल बॅलन्समध्ये असतात. तो बॅलन्स तुटत चालला ही क्लिअर निसर्गाने आपल्याला इंडिकेशन दिलंय. तर आपल्याला फक्त आणि फक्त स्वच्छ पाणी स्वच्छ करण्यावर भर द्यायला पाहिजे.
नदीतील दूषित पाणी, त्यावर असलेले जलपर्णी यामुळे मच्छरांची पैदास होण्याला पोषक आणि पूरक वातावरण निर्माण झाले होते.
प्रदूषित पाणी जलपर्णीला पोषक ठरतं म्हणून जलपर्णीची वाढ होते आणि तशीच ही जी पाणी जी प्रदूषित आहे ही ह्या मच्छरांसाठी पोषक ठरतं म्हणून ह्या मच्छरांसाठी वाढ होते. बरं, ही मच्छरं का तेवढ्या पाणीपर्यंतच राहतील का? नाही, ते राहणार नाही. तुमच्या घराच्या टाकीत जर ह्या मच्छरांना जर मौका मिळाला तर ते मच्छर जाऊन तिथेही अंडे देतील. म्हणून अनेक लोकांच्या सोसायटीच्या टाक्यात ह्या मच्छरांनी जिथं जाऊन अंडी दिलेली आहे त्या अंड्याचं किंवा त्या लार्वे प्युपी जी काय आहे ते लोकांच्या पाण्याच्या फिल्टरमध्ये आढळत आहे आणि जिथं जिथं ते आढळत आहे लोकांच्या पाण्याच्या फिल्टरमध्ये तिथं तिथं लोक ते म्हणतात अरे यार ही काय प्रकरण आहे. तर ही प्रकरण आहे की आम्ही नदीकडे दुर्लक्ष केलेले आहे एवढे वर्ष, म्हणून ही प्रकरण अशी घडत आहे.
तब्बल 150 वर्षापूर्वी ह्याच नदीमध्ये 108 प्रकारचे मासे होते. ती जी मासे आहेत ती ह्या मच्छरांचे लार्वे, यांची अंडी, यांची पिल्ली ते खाऊन जगतात. आणि आपण नदी दूषित प्रदूषित केलं आहे म्हणून आता एक किंवा दोनच माशांचं तिथं ब्रीड्स राहिलेले आहेत आपल्या नदीत. तर नदीचा सगळ्यात मोठा खरं पुनर्जीवीकरण जर करायचं असेल तर नदीच्या काठीला आपण जे बांधून कॉन्क्रिटीकरण करतोय त्याला बंद करावा.
नदीवर निर्माण होणाऱ्या जलपर्णीची विल्हेवाट न लावल्याने पुण्यात मोठ्या प्रमाणात मच्छरांची पैदास झाली असून त्याचा परिणाम आता पिण्याच्या पाण्यावर देखील होत असून पुणेकरांच्या आरोग्यावरही होताना आपल्याला दिसत आहे.